ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंबरनाथ तालुक्यातील मांगरूळ गावच्या शिवारात गावठी दारूच्या हातभट्ट्या उल्हासनगर क्राईम ब्रांचने उद्ध्वस्त केल्या. यात 1,39,000चा मुद्देमाल नष्ट करण्यात आलाय. उल्हासनगर क्राईम ब्रांचच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी यांनी पदभार स्वीकारताच हिललाईन पोलीस ठाण्याच्या अंतर्गत दोन मोठ्या कारवाई केल्यानं हातभट्टी दारू बनवणाऱ्यांमध्ये चांगलीच चपराक बसली आहे. हिललाईन पोलीस ठाण्याच्या हद्दीत ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात गावठी दारू बनवण्याचे हातभट्टी आहेत. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुठेही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांनी कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. मांगरूळ गावात चंद्रकांत मडवी याने खदानीच्या माळ रानात हातभट्टी लावली होती. याची माहिती उल्हासनगर क्राईम ब्रांचचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कोळी यांना मिळताच त्यांनी टीमच्या मदतीने घटनास्थळी जाऊन संपूर्ण भट्टी उद्ध्वस्त केली आहे. यात 2600 लिटर वॉश दारू बनवण्याचं साहित्य जागीच नष्ट करण्यात आलंय. दरम्यान घटनास्थळावरून आरोपी चंद्रकांत मडवी हा फरार झाला असून त्याचा शोध पोलीस घेत आहेत. आकाश साने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.